नमस्कार, आम्ही प्रियदर्शिनी इंदिरा हायस्कूलचे विद्यार्थी. माझे नाव राजवर्धन सयाजीराव मगदूम.
माझे नाव पियुष प्रवीण बुवा. माझे नाव साहिल सतापा कुमार.
आमच्या प्रयोगाचे नाव आहे जलशुद्धीकरण. आम्ही सर्वप्रथम एक बेस तयार केलेला आहे. त्यात चार ग्लास घेतलेले आहेत. पहिल्या ग्लासमध्ये खडी घेतलेली आहे, दुसऱ्यामध्ये कोळसा, तिसऱ्यामध्ये वाळू व चौथ्यामध्ये कापूस. सर्वप्रथम आपण इथे पाणी ओतल्यावर ते निचरून कोळशात जाणार, कोळशातून ते वाळूत जाईल व लास्टमध्ये कापूसमध्ये त्याचं संपूर्णपणे ॲब्झॉर्प्शन होणार व ते स्वच्छ पाणी या ग्लासमध्ये येईल. याचा मी आता तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवत आहोत. हे घाण पाणी आहे व आम्ही हे त्यात वतत आहोत. हे यात निचरून यात केलेले आहे. लास्टमध्ये कापूसमध्ये संपूर्णपणे ॲब्झॉर्प्शन होणार याचे व स्वच्छ पाणी आपणास यात बघायला मिळेल. ह्या ग्लासमध्ये स्वच्छ पाणी आलेले आहे. यातून सगळ्यातून ॲब्झॉर्प्शन होत. अशा प्रकारे आम्ही वॉटर प्युरिफिकेशनचा वर्किंग मॉडेल मांडलेलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद.